हां, बोल, स्टार्ट करो.
कंटिन्यू कंटिन्यू चालू का ब्रेक घ्यायला लागणार याला?
नाही नाही, तुझं तू बोलायला चालू कर. स्टार्ट कर.
चालू करू?
हां, स्टार्ट कर.
Good morning everyone.
Good morning.
आज Limitless Mindset या मॉर्निंग प्रॅक्टिस क्लबच्या सर्व मेंबर्सचे स्वागत. आपण सर्वजण लॉ ऑफ अट्रॅक्शन प्रॅक्टिसेस रोज करतो.
Thank you.
आज अभया जी ने मुझे ये बोलने का चांस दिया, इसके लिए अभया जी को खूब खूब बहुत बहुत ग्रॅटिट्यूड.
Thank you.
Friends, आम्ही जवळजवळ दोन हजार बावीस पासून एल ओ ए रोज फॉलो करत आहोत. अभयाजी या खूप छान प्रॅक्टिस घेतात, नवीन नवीन रोज विषय सांगतात. त्यांचे सिलेबस पण वेल ऑर्गनाइज आहे. झूमवर हम लोग डेली आते हैं और हम लोग सामने ही बैठे हैं ऐसे हमें लगता है. रोज मोटिवेशन, त्या चांगल्या स्पीकर पण आहेत व एल ओ ए खूप एल ओ एचा त्यांना अवेअरनेस आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शन. अभयाजींचे अभिनंदन व त्यांना खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Me Nilima Dunakhe, chairperson Madhuchanda travels, Dombivli, Mumbai. मी एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून पर्यटन व्यवसाय करत आहे. माझे मिस्टर चंद्रकांत दुनाखे यांच्या प्रेरणेने व सपोर्टने. आमचे ब्रीदवाक्य पर्यटनाचा आनंद व आनंदाचे पर्यटन, यानुसार आम्ही गेली चव्वेचाळीस वर्ष हा बिझनेस करत आहोत. कोणताही विषय व्यवसाय करताना सातत्य हवे, म्हणजे कन्सिस्टन्सी हवी. मी कोल्हापूर शिवाजी विद्यापीठातून बी कॉम झाल्यावर वयाच्या विसाव्या वर्षी आफ्टर मॅरेज डोंबिवली मुंबईला आले व श्री चंद्रकांत यांच्या प्रेरणेने Madhuchanda travels as a business career करायचे ठरवले.
हौस म्हणून टूर काढली व पुढे कंडक्टेड टूर बिझनेस सुरू केला. प्रथम काश्मीर सहली सुरू केल्या. त्यावेळी चव्वेचाळीस वर्षापूर्वीची परिस्थिती वेगळी होती. पहले कस्टमर कैसे आएंगे, बुकिंग कैसा होगा, रेलवे टिकट के बारे में कैस, कैसा करेंगे. एयर तो वहाँ उस दिन बहुत बहुत महंगे थे. फोर्टी फोर इयर्स पहले एयर से कोई जा ही नहीं सकता था. सर्व गोष्टी पत्रव्यवहारानेच व्हायच्या. ये लेटर डालेंगे, पंद्रह दिन के बाद उसका रिप्लाई आता था, किधर भी अभी कांटेक्ट करना है इंडिया में या इंडिया के बाहर. आता तर एक मिनिटात उत्तर येते. मैं खुद कश्मीर का स्नो देख के मैं बहुत हैप्पी हो गई और या टूरवर पुन्हा पुन्हा यावेसे वाटले. आपले एक ऑफिस असावे अशी नेहमी मी विश केली होती. पण त्याप्रमाणे लवकरच टुरिझमच्या सर्व सेवा एकाच छताखाली पुरवणारी मधुचंदा ट्रॅव्हल्स ही एक विश्वसनीय कंपनी झाली. माझे गोल्स, भारतभर टूर्स काढू लागले. देशातल्या सर्व पर्यटन स्थळांना भेटी देऊ हे सतत गोल असायचा. मग हे सगळं ठेवून मनात ठेवूनच सर्व टूर्सचे प्लॅनिंग केले. कस्टमरपर्यंत अर्थातच कसे पोहोचणे, लिफलेट देणे, ऑफिसमध्ये पण कस्टमर येऊ लागले, त्या गोष्टीचे सतत व्हिज्युअलायझेशन केले. मुझे याद है, पहिला पर्यटक ऑफिसमध्ये आला तो माझ्यासाठी गोल्डन डे होता. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत देशात सर्व ठिकाणी सहलीवर कस्टमर बुक करायचे. अर्थातच ये सब माउथ पब्लिसिटी, आमचे पर्यटकच आमची पब्लिसिटी करू लागले. कस्टमर्सना उत्तम पर्यटन सेवा, हॉटेल्स, ट्रान्सपोर्ट, उत्तम फूड हे नेहमीच देत अस देत असू व पर्यटनाला पर्सनल टच आम्ही स्वतःचा स्वतः सर्व करत असू. नंतर हळूहळू स्टाफ, सेवक वर्ग, किचन स्टाफ असं आम्ही वाढवले. काश्मीरला आम्ही तीन तीन महिने राहत होतो. तिथे एक बंगलाच आम्ही रेंटवर घेत असू. महिला टूर लीडर मी सुरुवातीपासूनच घेतल्या.
आपल्या या लेडी टूर्स लीडर नेणारी मधुचंदा एकमेव कंपनी त्यावेळी होती. या मुली टुरिझमच्या डिग्री घेतलेल्या असायच्या आणि आता तर काही हाऊस म्हणून पण माझ्यावर यायच्या. महिला या मनापासून खरोखर सुंदर सफाईदार टूर्स करतात. आता हे कसे घडले? इम्पॉर्टंट व्हिज्युअलायझेशन, संकल्पना, प्लॅनिंग. प्रथम टूरचे प्लॅनिंग करणे, त्याचे कॉस्टिंग ठरवणे, रेल्वे, एअर, बस प्रवास, साईटसीईंग, स्वतःचे फूड देणे, हे सर्व व्हिज्युअलाइज केले व त्यानुसार मॅनिफेस्ट पण व्हायचे. सुरुवातीला खूप हर्डल्स होते, तरी सर्व मागे टाकून पुढे जात राहिलो. अर्थातच सर्व ग्रॅटिट्यूड आमच्या पर्यटकांना मी देते. अनेक संकटे आली, राजकीय, नैसर्गिक, पूर आले, सुनामी आले, आताचे लेटेस्ट कोविड कोविड झाला. तसेच काश्मीरमध्ये बारा वर्ष बंद होते. व पुन्हा कारगिल नंतर कारगिल विन केल्यावर काश्मीर परत सुरू झाले. त्यावेळेला अनेक पर्यटक आले परत, स्नो एन्जॉय करू लागले. काश्मीर भारताचे नंदनवन आहेच. कार्यक्रम, फोटोग्राफी. तसे आपको एक बताती हूँ मैं, कश्मीर के टूर पे हम एक लेडी को सिलेक्ट करते हैं जो अच्छा बिहेवियर करते हैं, देखने में नहीं, बाकी सब उसका, तो उसको हम कश्मीर की कली खिताब देते हैं, अवार्ड. कश्मीर की कली होती है हमारे टूर की एक लेडी. तो ये सब पहले ही हम फिक्स करते थे. Visualization is important part of our tours आणि ते सर्व घडत असे. मध्यंतरी संपूर्ण भारतभर व देशाबाहेर टूर घेऊन जायला सुरुवात केली. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, साऊथ केरळ, बेंगलोर, हैदराबाद, तिरुपती, राजस्थान, हिमाचल, मनाली, लेह लडाख, चारधाम, काशी अशा अनेक टूर्स आम्ही सुरू केल्या. मला स्वतःला कन्याकुमारी खूप आवडते.
याबरोबरच आमचे चिरंजीव डायरेक्टर चेतन दुनाखे फॅमिली बिझनेसमध्ये आल्यानंतर व चंद्रकांत दुनाखे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही Thailand, Singapore, Dubai, Sri Lanka, Bali, Australia, New Zealand, Europe, Japan, Nepal, Bhutan सर्वत्र इंटरनॅशनल टूर्स पण चालू केल्या व त्याला खूप प्रतिसाद मिळाला आणि सर्व वर्ल्ड टूर्स आमच्या जाऊ लागल्या. आता अयोध्या मंदिर झाल्यापासून जवळजवळ तीन चार महिन्यांनी ऐंशी ऐंशी टूर्स, कधी पन्नास कधी साठ, ऐंशी ऐंशी पर्यटकांना या टूरला लोक येऊ लागले. अयोध्या के साथ हम वाराणसी और प्रयागराज करते हैं. सब एज ग्रुप. पहले हम नाना नानी टाइटल देते थे. नाना नानी यानी सीनियर, अपने सीनियर सिटीजन, वो लोग हमारे साथ बहुत खुश होके आते थे, क्योंकि ऐसा है कि उनको उनके पास पैसे हैं, सब कुछ है. वो मेरे ऑफिस में आए थे और बोले कि हम अकेले नहीं जा सकते हैं, तो मैडम आप बाकी टूर करते हैं तो हमारा ये काशी अयोध्या वगैरह टूर आप अरेंज करो ना. ऐसा उसको रिस्पॉन्स मिलने लगा. त्याचबरोबर सध्या अभी क्या सिचुएशन में लोगों को टाइम बहुत कम रहता है, ये ऑफिस से लीव नहीं मिलती है, वो उनको उनके फेवरेट डेस्टिनेशन को जाना है तो उनके लिए कस्टमाइज टूर्स चालू किया. जैसे कि किसी को तीन दिन जाना है, चार दिन जाना है, उनका फेवरेट अपना अपना फैमिली या फ्रेंड्स ऐसे जाते हैं वो. और हमारा एक विजुअलाइजेशन ऐसा था कि हमारा कस्टमर three sixty five days हमेशा इंडिया में और इंडिया के बाहर घूमना चाहिए, हे आमचं व्हिज्युअलायझेशन होतं, ठरवलं होतं आम्ही ते. आता तुम्ही म्हणाल हे तुम्ही कसे केले, तर योग्य प्लॅनिंग व आमच्या चंद्रकांत सरांचे मार्गदर्शन, सर्वत्र चांगले टायअप आमचा मुलगा चेतन हे सर्व करतो. त्याच्यात हॉटेल, ट्रान्सपोर्ट, बाकी साईटसीइंग मॅनेजमेंट, तिथले फूड हे सगळं ते मॅनेज करतात. आणि सांगायचं तर तुम्हाला बारा वर्षापूर्वी मला आमच्या घरचाच एक हँड मिळाला, आमची सूनबाई daughter in law Anuja Dunakhe. Anuja he international domestic सर्व टूर्स करते. मी स्वतः पण अजून फील्डवर काम करते.
सर्व स्टाफ तत्पर, सेवक वर्ग, किचन स्टाफ कार्यक्षम आहे. त्यांना ट्रेनिंग वर्कशॉप पण आम्ही देतो. हे सर्व मला मिळण्यासाठी मी त्यांना खूप खूप ग्रॅटिट्यूड देतो. कोविडमध्ये सर्व बंद पडले होते, कोविड में सब बंद था. तेव्हा आम्ही आमचं एक ऑफिस गाळा होता, तिथे आम्ही फूड युनिट चालू केले. तभी फूड का बिजनेस सब इंडिया में चालू था, बाकी सब कुछ बंद था. फूड को कोई बैन नहीं था. अभी ये कैसा होता है, अर्थातच हे सर्व माझी युनायटेड फॅमिलीमुळेच हे शक्य झाले. बिझनेस म्हणले की सगळ्यांनी मिळून काम करावे लागते आणि हे बिझनेसमध्ये कधी कधी कमी जास्ती बिझनेस होतो, प्रॉफिट नहीं होता है, पैसे नहीं आते, तो इसका कोई सोचने का नहीं, तो हम आगे आगे जाते रहे. मी आता हे सर्व कसे होते ते तुम्हाला सांगतो. रोज प्रॅक्टिस रिच्युअल्स ठेवणे, डेली प्रॅक्टिस है. फर्स्ट ग्रॅटिट्यूड, मेन अपना health, health affirmation. Second money affirmation. Money को बहुत प्यार प्यार करने का, मनी को कभी भी निगेटिव कुछ भी मनी के बारे में बोलने का, अरे मेरे पास इतना ही पैसा रहेगा, अभी मैं क्या करूँ, टूर पे मेरा कैसा खर्चा होगा, वो सोचने का नहीं. आज टूर पूरा करने का तो वो वही मनी में बैठ बैठ के ही पूरा करने का है. मैं मेरा तो फेवरेट स्क्रिप्टिंग है. मैं छह महीना पहले ही स्क्रिप्ट करती हूँ, सब कुछ सब लिख के रखती हूँ. छह महीना आगे क्या होने वाला है वो विजुअलाइज भी करती हूँ. और मेन डेली फोकस पॉझिटिव्ह राहणे. बिझनेसमध्ये ट्रान्सपरन्सी ठेवायला लागते, नेहमी रिअल खरे बोलावे लागते, पैशाचे व्यवहार एकदम क्लिअर ठेवावे लागतात कस्टमर बरोबर. कस्टमरला कधी प्रॉब्लेम आलाच तर तो आपण करंट रियालिटी सगळी समजावून सांगून त्याच्याशी क्लिअर सगळे व्यवहार ठेवावे लागतात. तर my dear friends, हे सर्व एका दिवसात कधीच होत नाही, एका महिन्यात पण होत नाही. आपले स्वतःचे आचरण, पहिलं तर तुम्ही पाच सी काढून टाका, जैसे अभयाजी बार बार बोलते, पाच सी निकाल देने का अपने मन से. वो पांच सी क्या है उसका स्टडी हमने किया है.
नहीं तो एक क्लास क्लास करके तसेच क्लास के बाद गॉसिप्स, फोन पर बोलते रहना, मीडिया सारख्या न्यूज आपण बघतो आणि या न्यूज आपणच पसरवतो सगळीकडे, फोन फोन करून करून लोकांना, रिलेटिव्हना. ये सब अवॉइड करना पड़ता है. मेडिटेशन छान राहणे, मेडिटेशन मध्ये अभयाजींचे सर्व फॉलो करा. वो मध्ये मध्ये मैं बोलते हुए ग्रुप डिस्कशन भी होना चाहिए और डिस्कशन में क्या, ओनली पॉजिटिव सब्जेक्ट. ऐसा मेरा जैसा टूर का बिजनेस है, आप भी एक बार कभी टूर पर आइए, दो तीन दिन का टूर में आपका सब विजुअलाइज भी हो सकता है और बहुत अलग माइंडसेट होता है आपका. डिअर फ्रेंड्स, तुम्ही लॉ ऑफ प्रॅक्टिसेस मध्ये सतत राहा. युनिवर्स अपने को ब्लेसिंग दे रहा है, युनिवर्स को ग्रॅटिट्यूड देने का. आता मी तुम्हाला सांगते डिअर फ्रेंड्स, मी हे कसे करते. फर्स्ट व्हिज्युअलायझेशन. एक टूर झाली की आधीच पुढचे प्लॅनिंग असते. टूरला किती मेंबर हवेत हे मी आधीच ठरवते. ठरवते म्हणजे व्हिज्युअलाइज करते. आणि मला स्वतःला कुठली टूर करायची आहे ते पण मी आधीच ठरवते. फेवरेट टूर्सला जाणे, लेडीज स्पेशलला अरेंज करणे, मला त्यांच्याबरोबर राहण्यात खूप आनंद वाटतो. मला स्वतःला न्यूझीलंड खूप आवडते. तिथले सौंदर्य, नेचर खूपच सुंदर आहे. तिथे जे फळांचे, फ्रुट्सचे मॉल्स आहेत, जसे आपल्याकडे मॉल्स असतात वस्तूंचे, बड़े बड़े मॉल्स है, वैसे वहाँ फ्रूट का मॉल है. पीछे ही उनका गार्डन रहता है फ्रूट निकालने का. तर डिअर फ्रेंड्स, माझी एक विश आहे की प्रत्येकाने एकदा तरी परदेशी सहली सहलीला जावं, एकदा तरी आयुष्यात. फर्स्ट एक बार तो जाना चाहिए, क्योंकि तिथली स्वच्छता आणि नम्रता ही खूप वाखाणण्यासारखी आहे. फॉरेन में पर अपना कोई भी, एक तो वहाँ वो बहुत पोलाइट बोलते हैं सबके साथ, हंस के बात करते हैं, हेलो गुड मॉर्निंग तो उनका फेवरेट है, और क्लीनलीनेस. तो ये सब करने के लिए आप अपना विजुअलाइज करो और कि मुझे जाना है एक बार फॉरेन टूर में. छोटा देश में जाके आइए, ऐसा कुछ नहीं, कोई भी देश में जाके आइए.
आम्ही जवळजवळ दोनशे ते पाचशे ग्रुप मतलब कसं ये कॉर्पोरेट टुरिस्ट पण हँडल केलेले आहेत, अजूनही करतो. पण हे कसे होते, सर्व व्हिज्युअलायझेशन, अफर्मेशन, स्क्रिप्टिंग आणि होनोपोनो तर आम्ही मी अजून चालूच ठेवलेले आहे. मध्यंतरी मी पर्यटकांचे एक गेट टुगेदर घेतले डोंबिवलीमध्ये, त्याला एक हजार पर्यटकांनी भाग घेतला. खूप एन्जॉय केला पर्यटकांनी. वो गेट टुगेदर में हमने टूरिज्म के विषय पर शहर के अच्छा जो काम करने वाले उनका सत्कार किया और टूरिज्म का पूरा जो प्रवास के गाना रहता है वो उसके ऊपर सब कार्यक्रम रखा था, पर्यटनावरचीच गाणी. जैसे कि एक एग्जाम्पल देती हूँ मैं, सुहाना सफर ये मौसम है, आपको याद है ना गाना, तो ऐसे गाने रखे थे, हिंदी मराठी दोनों. आणि हे सगळं ठरलेल्या वेळी डिपार्चर्स नेणे हे इम्पॉर्टंट. हे मी स्वतः सर्व मॅनिफेस्ट करते. तुम्हाला एक सांगायचंय मला, आपल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीप्रमाणे देशातील व देशाबाहेरील एकशे पंच्याहत्तर देवींचे मी दर्शन घेतलेले आहे. आणि हे मी खूप विश असायची माझी की नाही या आज या देवीला जायचं, छोटी मोठ्या सगळ्या देवी, जैसे हम लोग चार देवी हो ये महाराष्ट्र के करते हैं, वैसे बाहर भी सब देवियां हैं, जैसे वैष्णो माता है, नैना देवी है, ऐसे बहुत सारी एक सौ पचहत्तर मैंने देवी का दर्शन लिया है. तिरुपति तो मेरा बहुत आदर्श स्थान है. माझी सर्वत्र आम्ही हे व्हिज्युअलाइज करतो, सगळीकडे जातो. माझी ग्रँड डॉटर नायरा आहे, ती आमच्यावर सर्व हे एन्जॉय करते. आम्ही तिला पण कधी कधी घेऊन जातो. टूर पण पॅरासेलिंग, सर्फिंग, स्नो सर्व आम्ही एन्जॉय केलेले आहे. आता आम्ही एज प्रमाणे प्रत्येक करतो, पण यंग यंग जनरेशनला सगळं करता येतं, ते सर्व करतात. आणि या सर्वाचा रिझल्ट और इसका क्या बोलते सन्मान म्हणून मला महिला नॅशनल एक्सलन्स अवॉर्ड टुरिझमचा दिल्लीहून मिळाला आहे. तसेच मला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. डोंबिवली हिरकणी, नुकताच डोंबिवलीचा नवदुर्गा पुरस्कार मला दोन हजार पंचवीसला नवरात्रि में मिला है मुझे.
आता तुम्हाला तुमच्यासाठी सर्व गोष्टी कशा तुम्हाला डे टू डे प्रॅक्टिस मध्ये यायच्यात आणि हे सगळं एल ओ ए प्रॅक्टिसमुळेच होते. अंदाजे डेली आप अपना क्लास में एक घंटा होने के बाद और एक आधा घंटा भी दिया, अजून अर्धा तास जरी आपण प्रॅक्टिस केली, पण रोज एल ओ ए मध्ये राहायचं. हे प्रॅक्टिस बार बार बार. मनीला तर रोज अफर्मेशन द्यायचे. मनीला जसे आपल्याला मॅडम शिकवतात तसं सगळं मनीचं करायचं आणि तुम्ही हे सर्व व्हिज्युअलायझेशन मेन आणि अफर्मेशन ह्याच्यात तुम्ही नक्की तुम्हाला सक्सेस मिळते. तुम्हाला असं वाटेल हे यांनी काय होतंय, तसं नाहीये. सगळं तुम्हाला व्यवस्थित ते आत्मसात करायचं असतं. आणि मेन जसं अंजना रिटायरे बोलते की whatever you see, whatever you want, whatever you think, that is a law of attraction. ये रियली सच होता है. और कभी भी अपना माइंड पॉजिटिव रहना, कभी भी नर्वस नहीं होना, ये सब चीजें कर, करेंगे. उसके लिए क्या क्या प्रैक्टिसेस है हम डेली क्लास में सीखते ही है, लेकिन वो फॉलो करना इम्पोर्टेंट. और ये सब करने के बाद आप भी बहुत सक्सेस हो जाएंगे. और ऐसा ये नहीं है कि अभी एक साल के बाद मिलेगा, पांच साल के बाद, ये यूनिवर्स इंस्टेंट रिजल्ट देता है. इंस्टेंट अलाइनमेंट में हम रहने का, ये सब मेरा आपको संदेश है. बाकी तो अभय जी आप मेरे को बहुत अच्छा सिखाती है. और ये सामने हम बैठते हैं ना तो ऐसा लगता है कि हम हमारे घर में ही बैठे. और ये फॉलो करते रहो. ये चान्स मुझे देने के लिए, ह्या चान्स मला दिल्याबद्दल अभयाजींना खूप खूप ग्रॅटिट्यूड, धन्यवाद. और मैं मेरा ये यहाँ ही रुकती हूँ.
Thank you.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you Nilima ji, आपने बहुत अच्छा हम लोगों को मार्गदर्शन किया है, बहुत अच्छा लगा आपका सारा वो जो आज तक का आपका जो जो कुछ प्रवाह है जीवन का, वो आपका पॉजिटिव और आपने कैसे कैसे काम किया और कैसे सक्सेसफुल हो गई, ये सुनकर बहुत अच्छा लगा है कि बहुत बड़ा इंस्पिरेशन है हम लोगों के लिए. Thank you so much हमारे जूम मीटिंग में आने के लिए. Thank you so much, thank you.